नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील पुरोगामी पत्रकार हनी ट्रॅप हनी ट्रॅप करत ओरडू लागलेले आहेत. अशा पुरोगामी पत्रकारांचे अध्वर्यू वगैरे असलेले वरिष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी त्याच्याबद्दल एक पॉडकास्ट केला. मी तो बघितला, 20 मिनटं वाया गेली, काहीही त्याच्यात नव्हतं. त्यात सगळ्यांच्या नावानी खडे फोडले गेले. महाराष्ट्रातले पत्रकार काय करतायत, विकले गेले आहेत का, त्यांना साधी शोधपत्रकारिता करता येत नाही, मग तुम्ही करायची होती का? तुम्ही आता खोलीच्या बाहेर जात नाहीत, कल्पना नाही. आणि म्हणे राज ठाकरेंनी नाशिकच्या आपल्या दौऱ्याच्या वेळेला पत्रकारांना अनौपचारिक गप्पांमध्ये सांगितलं की महाराष्ट्रातले 72 पोलीस अधिकारी, सनदी अधिकारी, राजकीय नेते, याच्यामध्ये आजी आणि माजी मंत्री हे सगळे हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. आता हनी ट्रॅपमध्ये काय अडकलेले आहेत, मग लगेच त्याचा हनी ट्रॅपचा इतिहास अगदी तो माताहारी प्रकरणापासून ते ब्रिटनच्या कुठल्या तरी मेंबर ऑफ पार्लमेंटचा त्याच्याबद्दल की हनी ट्रॅप म्हणजे राजकीय उच्च पदस्थांना किंवा जे सत्तेच्या चाव्या ज्यांच्या हातात आहेत त्यांना वश करून, एका स्त्रीमार्फत वश करून त्यांच्याकडनं आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी काढून घेणं. अनेकदा अशा गोष्टी या आंतरराष्ट्रीय स्तरावर गुप्तहेर संस्थांकडनं केल्या जातात. त्याच्याबद्दल अनेक कादंबऱ्या, पुस्तकं, सगळ्या गोष्टी आहेत. मग त्याच्यामध्ये उदाहरणं देताना जाणीवपूर्वक प्रदीप कुरुलकरांचं उदाहरण, मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा त्याच्याशी जोडलेला संबंध की प्रदीप कुरुलकरांवरचे आरोप अजून सिद्ध झालेले नाही आहेत, पण त्यांनी म्हणे DRDOची अनेक गुपितं कुठल्या तरी मलेशियन बाईला विकली आणि ते मलेशियन बाई पाकिस्तानी एजंट होते, काहीतरी म्हणजे असं. पण मुद्दा काय तेच मला कळलं नाही. म्हणजे महाराष्ट्रात नेमकं हनी ट्रॅप कशाबद्दल झालेलं आहे, तर त्याच्याबद्दलची जी काही जुजबी माहिती या सगळ्या चर्चेतनं, कारण चर्चा हनी ट्रॅपबद्दल नव्हती, चर्चा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपा आणि तुम्ही सगळे संस्कारी लोक, संस्कारात वाढलेले लोक काय असल्या गोष्टी करता वगैरे असा उपदेशाचे डोस पाजायला ही हनी ट्रॅपची सगळी चर्चा घडवून आणली होती. जर खरंच राज ठाकरेंना याची माहिती असेल, आहे की नाही माहिती नाही, आणि त्यांनी त्याच्या काहीतरी CD वगैरे बघितले असतील, चित्रफिती निघालेले आहेत, नाशिकमधल्या कुठल्या तरी पंचतारांकित हॉटेलमध्ये हे झालेलं आहे, आणि या सगळ्याची माहिती जी आहे ती इतकी एकमेकाच्या विरुद्ध आहे, म्हणजे असंबद्ध आहे की म्हणे एका महिलेनी तक्रार केली की 3 ठिकाणी या तक्रारी करण्यात आल्या. ज्या महिलेनी एक तक्रार केली तिने नंतर शपथपत्र घेऊन ती मागे घेतली आणि त्याच्यात असं समोर आलंय की म्हणे या बाईचे संबंध होते आणि मग ती बाई 40-50 लाख रुपयाची खंडणी मागायची आणि 40-50 हजार रुपयावर सेटल करायची. म्हणजे जी महिला 40-50 हजार रुपयात अशा प्रकारच्या तक्रारी करून उच्चपद, त्या खऱ्या आहेत असं मी धरून चाललोय, पण 40-50 हजार रुपयात म्हणजे राज्याची तिजोरी काही लाख कोटी रुपयांची आणि त्यातले मंत्री, सनदी अधिकारी ज्यांच्या हातातल्या चाव्या पण काही शे काही हजार कोटींच्या, आणि त्यांच्याकडून काय वसूल करायची तर 40-50 हजार रुपये. म्हणजे बघा हे किती असंबद्ध आहे. आणि त्याच्यात म्हणे तिची तक्रार तिनेच मागे घेतली, पण तरी देखील पोलिसांनी चौकशी केली पाहिजे. मग पोलीस अधिकारी मीरा बोरवणकर यांच्या अध्यक्षतेखाली पथक, म्हणजे हेच सगळे हेच न्यायाधीश हेच ठरवणार कोणाला बोलवायचं, काय करायचं वगैरे, आणि मग त्याचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंध जोडणार. म्हणजे जे यांचे आद्य पंडितजी आहेत, म्हणजे मला असं वाटतं जर स्वतंत्र भारतातलं पहिलं हनी ट्रॅपचं प्रकरण कुठलं असेल तर पंडितजींचं असावं. वैयक्तिक कोणाचे कोणाशी प्रेमसंबंध असावेत हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तुमचे प्रेमसंबंध एका विवाहित स्त्रीशी असेल तरी देखील, ज्याला लिबरल म्हणतात, उदारमतवादी देशांमध्ये याही गोष्टी स्वीकारल्या जातात. पण तुमचे ज्या महिलेशी प्रेमसंबंध आहेत ती ब्रिटनच्या संरक्षण मंत्र्याची बायको आहे आणि तुम्ही स्वतंत्र झाल्यावर ब्रिटिशांनी जो पैसा तुमच्या देशासाठी ठेवलाय त्याच्यातला जर संरक्षण साहित्याची खरेदी ब्रिटनकडनं करत असाल, ब्रिटनचे संरक्षण मंत्री, त्यांची बायको आणि तुम्ही यांची एकमेकांची असलेली घनिष्ठ मैत्री, पण याच्याबद्दल कोणीही हनी ट्रॅप वगैरे म्हणायचं नाही, कारण हे निर्भेळ निरपेक्ष प्रेम असू शकतं, कदाचित हा आदरयुक्त स्नेहसंबंध असू शकतात. त्याच्यानंतर जर उदाहरण द्यायचं झालं तर अनेक जण देशाच्या एका माजी पंतप्रधानांना त्यांचा विवाह झाला तो देखील हनी ट्रॅप कसा होता असे आरोप डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी आणि इतरांनी केलेले आहेत. मग जर उदाहरण द्यायचं, कारण कुरुलकरांबद्दलही पुरावा तुमच्याकडे काहीच नाहीये, सिद्ध करण्यासारखं काहीच नाहीये, पण नुसते आरोपाची राळ उठवायची आणि मग संघाच्या संस्कारी लोकांना अशा कशा गोष्टी जमतात बुवा करून असं म्हणायचं. मग जर उदाहरणं द्यायची झाली तर इथे हनी ट्रॅपची अख्खी नदी वाहतीये आणि तुम्ही छोट्या छोट्या डबक्यांवर काय प्रश्न उपस्थित करताय. मला असं वाटतं जर हनी ट्रॅपचं प्रकरण घडलं असेल तर याची वाच्यता कोणी केली? जर त्या महिलेने तक्रार मागे घेतली असेल आणि जर ती कुठल्याही दबावाखाली मागे घेतली नसेल तर हा विषयच संपतो. जर दबावाखाली मागे घेतली असेल तर कोणाचा दबाव होता? म्हणजे ज्यांना आरोप करायचा आहे त्यांनी काहीतरी पुरावे जमवून आरोप केले पाहिजेत. नुसती धूळ उडवायची आणि काय मागणी करायची तर म्हणे हे जे सगळे 72 मंत्री अधिकारी आहेत सगळ्यांना राजीनामा द्यायला सांगा, राजीनामा नाही दिला तर काही दिवसाच्या रजेवर पाठवा. म्हणजे ज्या कारणाच्या आधारावर त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवायचं ते कारण तरी नेमकं काय? एकीकडे म्हणायचं महाराष्ट्रातले पत्रकार पत्रकारिता विसरलेले आहेत, ते चहा बिस्किट पत्रकार झालेले आहेत, सत्ताधाऱ्यांचे तळवे चाटणारे पत्रकार झालेले आहेत, त्यांच्यापैकी एकालाही मग तुम्ही जर शोध पत्रकार होतात, त्यांच्या या व्हिडिओवर पहिलीच कमेंट आली होती की 2014 साली मोदी पंतप्रधान झाल्यावर तुम्ही विवस्त्र धावणार होतात, त्याचं काय झालं? पण जाऊ दे, लोकांच्या ट्रोल लोकांच्या अशा बडबडीकडे आपण दुर्लक्ष केलेलं बरं. ही गोष्ट खरी आहे की आजकालच्या जगामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी काही नव्या नाही आहेत. सत्ताधाऱ्यांचे विवाह बाह्य संबंध असणं, आपल्या तारुण्यात ज्या अपुऱ्या राहिलेल्या इच्छा असतात, कारण सतरंजा उचलताना, घामट वातावरणात काम करत असताना, उन्हातान्हात फिरताना ज्या काही गोष्टी करायच्या राहतात त्या अनेकदा माणूस 40शीत गेल्यावर, सत्ता आल्यावर, मंत्रिपद मिळाल्यावर, आमदारकी खासदारकी मिळाल्यावर करायचा प्रयत्न करतो किंवा ज्या प्रकारे हे सगळे लोक काम करतात, दिवसाचे 18 तास 20 तास काम करतात, म्हणजे ते काही तुम्ही उपकार करत नाही आहात, तुम्ही देशसेवा करताय वगैरे हे म्हणायला ठीक आहे, पण त्यामुळे अशा लोकांकडनं अशा गोष्टी केल्या जातात. त्याच्याकडे एक अलिखित नियम असतो की जर ते देशाच्या हिताच्या मध्ये काही येत नसेल तर त्याबाबत बोलून काही फायदा होत नसतो. अशी गुपितं गुपितच राहिलेली, कारण अशी गुपितं सगळ्यांची असतात आणि पत्रकारांची तर सगळ्यात जास्त असतात आणि जे बोंबा मारतात त्यांची गुपितं सगळ्यात जास्त असतात. मुद्दा असा आहे की इथे जर हनी ट्रॅप केलं गेलं असेल आणि ते कोण करणार, तर कुठला तरी मोठा देश की ज्याला भारताचं अहित साध्य करायचं आहे, म्हणजे पाकिस्तान असेल, चीन असेल, अमेरिका असेल, रशिया असेल, कोणीतरी असेल, किंवा मग एखादा मोठा उद्योग समूह असेल की ज्याला आपल्याला काही ठराविक कंत्राटं मिळायला हवेत आणि ते मंत्री ज्यांच्या सह्यांनी ती कंत्राटं मिळत आहेत त्यांना, किंवा जे पोलीस अधिकारी, जे सनदी अधिकारी त्याच्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत त्यांना वश करण्यासाठी हे वापर केला गेला असेल. पण तसं जर असेल तर या अशा गोष्टी 40-50 हजार रुपयावर सेटल होणार नाहीत.
पुन्हा अशा प्रकारच्या आरोपांबाबत ज्या महिलेनी आरोप केलाय, म्हणजे ठीक आहे त्याचं चारित्र्य तपासायचं नाही तपासायचं हा पुढचा भाग आहे, पण ते तपासणंही महत्त्वाचं ठरतं. आणि त्यामुळे या प्रकरणाची जर चौकशी व्हायला हवी असं वाटत असेल किंवा या प्रकरणात जर या संबंधित अधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी त्याच्यात ते नावं घ्यायची नाही, पण हे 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 मंत्री मुख्यमंत्र्यांच्या जवळचे असू शकतात, ते आमदार भाजपाच्या जवळचे असू शकतात, हे कोणीतरी एकनाथ शिंदेच्या जवळचं असू शकतं, कारण ठाणे आणि नाशिक जिल्ह्यातले हे प्रकरण आहेत असं म्हटलं जातंय. मग जर तुम्ही जुन्या पिढीतले शोधपत्रकार होतात आणि अनेक वाहिन्यांमध्ये तुम्ही, म्हणजे तुम्हाला काढून टाकण्यात आलं होतं कारण ती वाहिनीला कुलूप लावून तुम्ही बाहेर पडला होता, पण तुमच्या दृष्टीने तुम्ही सत्याची लढाई लढत असल्यामुळे तुम्हाला तिकडनं जावं लागलं होतं. तर एवढासा शोध लावणं, एवढीशी पत्रकारिता करणं काही तुमच्यासाठी फार अवघड नाहीये. पण हेतू हा हनी ट्रॅपचा प्रकरण शोधायचा नाहीये, हेतू सत्य काय आहे ते सांगण्याचा नाहीये, हेतू केवळ आणि केवळ विषय हनी ट्रॅपचा घ्यायचा आणि मग त्याच्यात कुरुलकर, DRDO, RSS, BJP कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा वगैरे अशा प्रकारच्या काहीतरी भ्रामक गोष्टी पसरवणं एवढाच दिसतोय. मला असं वाटतं जर हे खरंच प्रकरण झालं असेल तर महाराष्ट्राच्या पत्रकारांनी, चहा बिस्किट पत्रकारांनी थोडी आपली शोध पत्रकारिता कामाला लावावी, तपशील समोर आणावेत. तपशील म्हणजे काही या व्हिडिओ टेप नाही, व्हिडिओ टेप कोणाला बघायची इच्छा नाही, पण कॉल रेकॉर्ड्स असतील, कुठल्या हॉटेलमध्ये कोण राहिलं होतं, नुसतं हॉटेलमध्ये राहिल्याने काही सिद्ध होत नाही. एकाच दिवशी संबंधित महिला आणि संबंधित अधिकारी, मंत्री वगैरे ते तिथे राहिले होते का, त्यांचे काही फोटो वगैरे आहेत का, किंवा काही कंत्राटं वगैरे दिली गेलेली आहेत सरकारकडनं, कारण ते सगळ्यात महत्त्वाचं आहे ना. म्हणजे हनी ट्रॅप झालं म्हणजे झालं काय, त्यांनी वैयक्तिक समजा केलं असेल ट्रॅप आणि त्यांनी वैयक्तिक संपत्तीतनं पैसे दिले असतील ब्लॅकमेल केल्याबद्दल, तो गुन्हा आहे, पण त्याच्यामुळे राज्याचं काही नुकसान झालेलं नाही आहे. पण जर सरकारची कंत्राटं काही देण्यात आली असतील किंवा सरकारच्या धोरणांमध्ये काही बदल केले असतील तर त्याबाबत कोणीतरी आरोप करावा की या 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 बाईंनी या या मंत्री विभागाला या कायद्यात असा बदल करायला सांगितला, या धोरणात तसा बदल करायला सांगितला आणि त्यामुळे या उद्योगाला फायदा झाला, त्या व्यक्तीला फायदा झाला. जोपर्यंत असे आरोप तुम्ही करू शकत नाही तोपर्यंत मग राज ठाकरेंनी सांगितलं, मग यांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं, मग तुम्ही काय केलं, तर ते तुम्ही करणं आवश्यक आहे. अन्यथा हा सगळा टाइमपास आहे. राज्यातला विरोधी पक्ष यांच्या दृष्टीने काम करत नाहीये. यांचे आधारवड असलेले उद्धव ठाकरे, ज्यांच्या पारंब्यांना हे आत्तापर्यंत लटकत होते पुरोगामी पत्रकार, ते अचानक आता देवेंद्र फडणवीसांशी भेटायला लागले, बोलायला लागले. त्यामुळे बोलायचं कोणाशी, कोणाबद्दल, अशी तुमच्या मनात निराशेची भावना असेल तर ती दुसऱ्या पद्धतीने तुम्ही व्यक्त करा. अशा प्रकारचे गंभीर आरोप करताना किमान थोडे पुरावे, आणि मी असं म्हणत नाही की असं काही नाही झालंही असू शकेल, पण शोधपत्रकारितेबद्दल इतर पत्रकारांना डोस पाजायची जी स्वतः थोडीशी शोधपत्रकारिता करा आणि पुरावे समोर आणा आणि मग आरोप करा, हेच अशा सगळ्या ज्येष्ठ मंडळींकडनं अपेक्षित आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.